पहिला अवतार मत्स्यावतार. मत्स्यावतार म्हणजे भगवान विष्णूंनी माशाचे रूप धारण केलेला अवतार. या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी वेदांचे रक्षण केले आणि मनुष्यजातीला प्रलयातून वाचवले. एका प्राचीन काळात राजा सत्यव्रत धर्मपरायण, दयाळू आणि ईश्वरनिष्ठ होता. एके दिवशी तो नदीत स्नान करत असताना त्याच्या अंजलीत एक छोटासा मासा आला. सत्यव्रताने त्या माशाला पाण्यात परत सोडले, पण मासा त्याला विनंती करू लागला, माझे रक्षण कर, मोठे मासे मला खाऊ शकतात. सत्यव्रताने दयाळूपणाने त्याला एका लहान मडकीत ठेवले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो मासा काही वेळातच मडक्यात बसण्याइतका मोठा झाला. सत्यव्रताने त्याला मोठ्या टाकीत ठेवले, पण मासा पुन्हा वाढतच गेला. मग त्याला नदीत आणि नंतर समुद्रात सोडले. सत्यव्रताला उमगले की हा साधा मासा नसून ईश्वराचेच रूप आहे. मासा राजा सत्यव्रताला सांगतो की लवकरच महाप्रलय होणार आहे. या प्रलयात संपूर्ण सृष्टी पाण्याखाली जाईल. मास्याने पुढे सांगितले, तू एक मोठी नाव तयार कर. त्या नावेमध्ये सात ऋषी, औषधी वनस्पती, प्राण्यांचे जोडे आणि वेदांना घेऊन बस. मी तुला मार्गदर्शन करीन. काही दिवसांनी प्रलय सुरू झाला. समुद्राच्या लाटांनी सर्वत्र पाणीच पाणी झाले. राजा सत्यव्रताने तयार केलेल्या नावेमध्ये सात ऋषी, वेद आणि जीवनावश्यक गोष्टी ठेवल्या. मत्स्य प्रकट झाला आणि नावेला विशाल सागरात सुरक्षित मार्ग दाखवण्यासाठी आपली शेपूट दिली. सत्यव्रताने त्या शेपटीला दोरीने बांधून नाव चालवली. या प्रलयात असुर हयग्रीव वेद चोरण्याचा प्रयत्न करतो. भगवान विष्णूंनी मत्स्याच्या रूपात हयग्रीवाचा वध केला आणि वेद पुन्हा प्राप्त केले. प्रलय समाप्त झाल्यावर मत्स्याने सत्यव्रताला वेदांचे ज्ञान दिले आणि सृष्टी पुनर्निर्मितीसाठी प्रेरित केले. वेद हे मानवजातीसाठी ज्ञानाचे स्रोत आहेत. भगवान विष्णूंनी प्रलयात वेदांचे रक्षण केले. प्रलयात जीवन रक्षणासाठी नावेमध्ये आवश्यक गोष्टी साठवून मानवजातीचा उद्धार केला. सत्य, धर्म आणि ईश्वरावर विश्वास ठेवण्याचे महत्त्व पटवून दिले. मत्स्य अवताराने धर्माचे रक्षण, अधर्माचा नाश आणि मानवजातीला संकटातून वाचवण्याचा संदेश दिला. या अवतारातून आपण शिकतो की संकट कितीही मोठे असले तरी ईश्वरावर श्रद्धा ठेवल्यास तो योग्य मार्ग दाखवतो.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.